शेतकरी बंधूंनो, सध्या जे काही नवीन कन्सेप्ट आलेली आहे टोमॅटो पिकामध्ये ती म्हणजे ग्राफ्टिंगची. आणि ग्राफ्टिंगमध्ये जर कोणती व्हरायटी सक्सेस असेल तर योगी 35 असं मी बघितलं होतं आणि ऐकलंही होतं. परंतु योगी 35 सोडून मी इतर कुठलीच व्हरायटी ग्राफ्टिंगमध्ये बघितलो नाही. परंतु यावर्षी पहिल्यांदा मला असे दोन प्लॉट मिळालेत ज्यामध्ये ग्राफ्टिंग 108 जी की नवीन व्हरायटी आलेली आहे त्यावरती सुद्धा ग्राफ्टिंग यावर्षी मी बघितलेलो आहे आणि तो प्लॉट तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो आहे.
मित्रांनो, हे जे झाड आपण पाहतात ग्राफ्टिंगचा, हे 108 वरती ग्राफ्टिंग करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बुडफळ तुम्ही बघू शकता, झाड ओव्हरऑल कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे तेही तुम्ही बघू शकता आणि कूज किंवा ओव्हरऑल स्ट्रक्चर या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे आणि कूज गळ वगैरे काही नाही, सेटिंग व्यवस्थित होत आहे, जे की साध्या याच्यामध्ये ते होत नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी प्लॉट डेव्हलप झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि या प्लॉटमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने झाडावरती तेज आहे, कळा आहे आणि विशेष म्हणजे जे नॅचरल गळ होत आहे साध्या 108 व्हरायटीमध्ये ते यामध्ये बिलकुल अजिबात आपल्याला कुठंच दिसून येत नाहीये. आणि विशेष म्हणजे झाड जो आहे तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे आणि नॅचरली हा प्लॉट खूप स्ट्रॉंग दिसतोय, खूप व्यवस्थित दिसतोय. आणि साध्या 108 सोबत जर ग्राफ्टिंग 108चा आपण तुलना जर केली तर नक्कीच खूप मोठं या ठिकाणी फरक दिसून येत आहे. आणि त्यासोबतच हा जो प्लॉट आहे हा आर्यमानचा आहे मित्रांनो, हाही प्लॉट ग्राफ्टिंगचाच आहे.
मित्रांनो, हे जे काही झाड आपण पाहतात हे आहे आर्यमान व्हरायटीचं आणि वांग्याच्या झाडावरती ग्राफ्टिंग करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या झाडाचं वैशिष्ट्य, स्ट्रक्चर आणि कशा पद्धतीने ओव्हरऑल झाड या ठिकाणी डेव्हलप झालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने झाड डेव्हलप झालेलं आहे.
आणि विशेष म्हणजे हा प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप होताना या ठिकाणी दिसत आहे. सेटिंगला अडचण नाही, फुटव्याला अडचण नाही आणि या ठिकाणी दोन्ही प्लॉट व्यवस्थित आहे. परंतु या ठिकाणी ग्राफ्टिंग म्हटलं तर वांग्याच्या झाडाच्या दांड्यामधून या ठिकाणी पुरवठा जो होणार आहे ते आहे तुमच्या टोमॅटोला. तर ही जे काही पाईपलाईन या ठिकाणी जॉईंट करण्यात आलेली आहे तर याचा कुठेतरी फटका बसत असतो, कारण स्लोली पिकअप घेत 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 पुढे चालून लॉंग टाइम चालण्यासाठी या ठिकाणी ग्राफ्टिंगचा फायदा होणार आहे. मी एक योगी 35 मध्ये तर सगळं बघितलेलंच आहे, परंतु 108 आणि आर्यमानमध्ये या ठिकाणी पहिल्यांदाच बघतो आहे. म्हणून पुढे सुद्धा आपण 108 ग्राफ्टेड आणि आर्यमान ग्राफ्टेड यावरती आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे. त्यामुळे आपल्याला सातत्याने शास्त्रबद्ध शेती हा आपला यूट्यूब चॅनल पाहत राहायचा आहे. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.